नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे बुधवार, माझ्या मामाच्या मुलीचा साखरपुडा आहे. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे, पण आता ट्रॅफिक फुल आहे. बघू आता किती वाजता जायला. पावणे अकरा तर वाजले, अजून दिगोड्यावरच आहोत. आता किती टाईम होते तर जायला. लवकर निघालेलो पण ट्रॅफिक होती म्हणून टाईम झाला. रिद्धू सईला नाही घेतली, तिची आता एक्झाम येईल पाच सहा दिवसावर, म्हणून त्या तिला नाही घेतली. आणि कोणच नाही, किंशूला पण नाही, बाईला पण नाही, छोटे नको नको.
हां, पिंपळाचं झाड बघ, फोटो काढून ठेव आणि एक महिन्यात फोटो काढ.
ठिकाणी सुरू होत आहे. कृपया बाहेर उन्हामध्ये असलेल्या पाहुण्यांना विनंती आहे की आपण कार्यक्रमस्थळी मंडपामध्ये येऊन आसनस्थ व्हायचं आहे.
हाय बोल, हाय बोल. माझं नाव आरू आहे.
सौभाग्य पूजनम करिषे. एक एक फुलाच्या सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद अथर्वणा अंगेच संहिता गंगेचे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलसंस्थिता कलशायन्मा वरुणायन्मा सुपरंती फुलव आदि नवग्रहादि देवता अष्टदिक्पाल देवता यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कार करायचा. नमस्करोमी श्री महागणपती देवता नमो नमः. प्रार्थना पूर्वक नारळाला फुल व्हायचं. नारिके फलम कार्य सिद्धार्थम फलेन फलित लोक संचारम नारिके फलम कार्य सिद्धार्थम पूजनम कर्म करिषे. हात जोडायचे. श्री महागणपती देवता सकल कार्य सिद्धार्थ. एक एक घे नारळ घ्या, गड्डा खोले घ्या, एक एक तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव मंगल कृत्वा इष्टकामनार्थ सिद्धी सौभाग्य द्रव्यानि अलंकारार्थे प्रोक्षणं कर्म करिष्ये. नमस्करोमि. कर्पूरा वस्त्र सौभाग्य द्रव्यानि पूजनं करिष्ये. सौभाग्य अलंकारार्थे हरिद्रा कुंकुमं सकल इष्टकामनार्थ सिद्धार्थं पूजनं करिष्ये.
माधवाय नमः, गोविंदाय नमः. पाणी सोडा इथे. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. चला दोन्हीकडचे सोयरे व्यायबीटीसाठी स्टेजवरती यायचं आहे. मुला करा. नमस्करोमी सांगा सपरिवाराय नमः. डोळ्याला पाणी लावा. केशवाय नमः, नारायणाय नमः. पाणी प्या. माधवाय नमः, अधोक्षजाय नमः, अच्युताय नमः. या साखरपुड्याच्या निमित्ताने घरत परिवार आणि भोईर परिवार दोन्ही परिवार या ठिकाणी सोयरे सोयरे झालेले आहेत, तरी अभिनंदन करायचं आहे. यन्मा विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. हात जोडायचे. कमाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. दामोन्ते मुलसितो ब्रह्मदे मातृगणा कुक्षोतु सागरा सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजु वाजते. इथं पेढ्यांवरनं पाणी सोडा. प्राणा सकल इष्टकामनार्थ इष्टकामनार्थ सिद्धी पूजनं करिष्ये तत्वा गणपतिर्देवता. सकल इष्टकामनार्थ सिद्धार्थ सौभाग्य द्रव्यानि अलंकारार्थ तर्फे हार्दिक स्वागत करत आहे. आलेल्या पै एक नम्रतेची विनंती आहे. गौरी नारायणी नमस्ते. तुला होतं त्यांच्या
हा अरे पकामीने केलाय, झूम केलाय.
कलशमुखे विष्णुकंठे मुलसुतो ब्रह्म वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो दोन्ही उपादान.
चला नवरी मुली, चला नवरी मुलीला पाय पडण्यासाठी घेऊन जायचं आहे, तसेच पेढे साखर वाटण्यासाठी घेऊन जायचं आहे. त्यांच्या आप्तेष्ट मित्रमंडळींचे घरात आणि भोई भोजन व्यवस्था चालू केलेली आहे. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्या. चला.
इकडे येऊ का?